आयोजित केलेलं नेवरीकरांचं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी सुटला.
ज्या सीमेत या ठिकाणी आठ गाड्या आहेत आणि आठ जणात लढत चालू आहे. दोघात लढत चालू, अलीकडे वाटेड पळतोय, इकडे सुंदर अशी गाडी पळतोय. दोघात लढत, परंतु या ठिकाणी अलीकडे बाजी मारले.
क्रमांक दोन वरून धावली गाडी मोहम्मद अली अमीर शेख रिस्क ग्रुप कराड विंग ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या भैया ड्रायव्हर बांबर्डेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला मोहम्मद अली आमिर शेख रिस्क ग्रुप कराड यांचा या ठिकाणी सर्जा आणि त्याच्या जोडला या ठिकाणी डावीला पाहिला दुर्वा कंस्ट्रक्शन पाचुमरे पाचुमरीकरांचा गुरु. सुंदर अशी गाडी पडली भैया ड्रायव्हर बांबोडेकरांनी गाडी.
दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे.
कोण होतो या ठिकाणी दुसरा बैलगाडी मालक सीमेला पात्र.
आठ गाड्या आणि आठ गाड्यांमध्ये काटा किर्रशी लढत.
कोणाच्या नसीबी फायनलचा मान लढत.
अतिशय सुंदर आणि इकडे
पलीकडे सरपंच आणि रुबाब, अलीकडं दादा आणि पलीकडं आकाश ड्रायव्हर आंबावड्याचा.
दोन्ही अँगलने निकाल बघा, पाच मिनिटं वेळ लागू द्या, गडबड करू नका. निकाली पंच सोडा. सेमी फायनल सेमी फायनल दोनचा निकाल आहे. सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक एक वरून धावली गाडी आदिराव आरुष बनसोडे रेठरे बुद्रुक ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या दादा ड्रायव्हर लेंगरेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सोडा.
सुंदर अशी गाडी अविनाश सेठ जाधव हिवरवाडी हिवरवाडीकरांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड सुंदर पळाला आणि त्यांच्या जोडला एस पी पळाला. सुंदर अशी गाडी पळवली दादा ड्रायव्हर.
तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू झाली.
कोण होतो या ठिकाणी तिसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र.
सुंदर
पलीकडे भारत राजा पळतोय, अलीकडे डमरू पळतोय. सुंदर अशी लढत, पलीकडे लढत काटा.
अतिशय निकाल आणि निकाल सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी संकेत गुजले लेंगरे ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजला पाहिला सरदार आणि डावीला पाहिला बंटी. सुंदर अशी गाडी या ठिकाणी फायनलला पात्र सरदार आणि बंटीची गाडी.
केलेला भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल चार पळतोय.
कोण होतो या ठिकाणी फायनलला पात्र? अलीकडे शंभू आणि रायफल आहे, पलीकडे रामासेठ आणि सिकंदर आहे. दोघात लढत, परंतु
अतिशय सुंदर अशी गाडी पळते, रायफलची गाडी.
शंभू आणि रायफल.
निकाल निकाल आणि निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी महाराष्ट्र केसरी चकऱ्या फॅन्स क्लब मुंडे हुसेन बबलू संदे पेठ नाका ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या अतिशय सुंदर गाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला गणा वादळ ग्रुप तडसर मेटकरी नाना नेवरी यांचा या ठिकाणी गणा भाव आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी कालेकरांचा टग्या पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली. कोण होतोय सहावा बैलगाडी मालक फायनलला पात्र?
नेवरीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानाला सेमी साफ होतोय, लढत चालू, लक्ष द्या.
पलीकडे देवा
सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष. अतिशय सुंदर आणि
सुंदर आणि साई आणि क्रमांक सात वरून दौडील गाडी सिद्धनाथ प्रसाद विशाल शेठ माने मायणी संजय शेठ गायकवाड भिकवडी दुर्गा फॅन्स क्लब गानवा ही गाडी विजय झाली. विजय त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चेतनावर कारुंडेकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरसकरांचा साई आणि उजवीला पळाला माळशिरसकरांचा देवाबाई गावचा साज घरचा साज पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. चेतन ड्रायव्हर कारुंडेकरांनी विजेत्या बैलगाडी मालक.
सात जणात लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्यायचं. जिगरबाज बैल आणि त्यावर बसणाऱ्या मर्दानी ड्रायव्हराचा खेळ आहे.
कोण बाजी मारतोय?
सुंदर गाडी पळते इकडं.
सरदार आणि बलमाची गाडी.
सातचा निकाल, सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक गाडी मानकेश्वर प्रसन्न वैष्णव युवराज सेवाळे उंडाळे काफिल ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला कुमारी अनन्या शिंगोनागा शिवनगर यांचा या ठिकाणी बलमा आणला मानकेश्वर प्रसन्न वैष्णव युवराज सेवाळे उंडाळे कापेल आणि जीवलग दोस्ती ग्रुप.
सुटला आणि आठ मध्ये लढत चालू.
हा कोण होतोय आठवा बैलगाडी मालक फायनलला पात्र? आता चौघात लढत चालू आहे, परंतु इकडं एकटाच पळतोय राजू ड्रायव्हर.
रोखे आणि सेमोरे दिगंजी ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली आई तुळजाभवानी प्रसन्न सागर मोरे अक्षय मोरे दिगंजीकरांचा रॉकी पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी जालना एक्सप्रेस पाट पार्टनर पाहिला. सुंदर अशी गाडी.
भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली.
आठ गाड्या पळतात आणि आठ गाड्यांमध्ये काटा किर्र लढत पाहायला मिळते.
कोण होणार एक नंबरचा मानकरी?
सुंदर अशा गाड्या करतायत अतिशय सुंदर आणि
आड्याल पडेल साई अतिशय सुंदर आणि
देवाचं निर्विवाद वर्चस्व.
चेतन ड्रायव्हर कारुंड्याचा
उजवीला होता साई आणि डावीला होता देवा. प्रथमेश सेठ आणि बाळूभाऊ सुमित सेठ निकाल व्यवस्थित आणू द्या. आणि प्रथमेश शेठ आपण इकडे स्टेजकडे या. होय प्रथमेश शेठ दोन मिनिटात जावा इकडे या.
आणि निकाली पंच पाच तिथं दहा मिनिटं वेळ लागू द्या, फक्त निकाल एकदा उद्या.